शिक्षण घेताना फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डो- यांच्या विचाराने हे डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करा. त्यांचं व्यक्तिमत्व डोळ्यासमोर अभ- ठेवून अभ्यास करा. यश तुमचंच आहे.
इथे एक फोटो आहे आंबेडकरांचा, रोज येताना मी तो पाहायचो. यश मिळतं, फक्त सातत्य ठेवायला हवं, कारण माझा पण हा पाचवा इंटरव्ह्यू होता. आधीच्या चार इंटरव्ह्यूमध्ये थोड्या थोड्या मार्कात पोस्ट गेली होती.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथील ग्रंथालयामध्ये आहे आणि या ग्रंथालयाच्या विद्यार्थ्यांनी, अनेक विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या मोठ्या पदावरती इथून इथे शिकून, इथं अभ्यास करून मोठे मोठे झालेले आहेत. असाच एक विद्यार्थी जो प्रदीप भंडारी या ग्रंथालयामध्ये शिकून आज ते मोठ्या पदावरती युपीएससी मध्ये नवोदय रँकवरती ते उत्तीर्ण झालेले आहेत आणि वन विभागामध्ये ते आता रुजू होणार आहेत. त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून, नुकताच त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे आणि या सत्काराचा प्रित्यर्थ त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊया की आपण याच ठिकाणी शिकलात, याच ठिकाणी तुम्ही अभ्यास केलात, कसा अभ्यास केलात, कसं तुम्हाला मिळालं, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांचा आभार मानतो. अ, या लायब्ररीमध्ये मी मेन्सचा पूर्ण सायकलचा एक वर्षाचा अभ्यास केला. भरपूर फॅसिलिटी या लायब्ररीने दिली. त्याच्यानंतर आंबेडकर भवन जे आहे ते खूप चांगलं इनिशिएटिव्ह घेतं. भरपूर ह्याच्यामध्ये म्हणजे कमी ह्याच्यामध्ये आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना सपोर्ट करून अ, पुस्तकांचं किंवा ह्याचं बारापर्यंत किंवा लायब्ररी प्रोव्हाइड करून खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट झाला. त्याच्यामुळेच हे मला यश मिळालं असं मी म्हणेल.
तुम्ही इथे शिकलात, आता इथे जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना तुम्ही काय आवाहन कराल, काय सांगाल तुम्ही त्यांना?
अ, काय नाही, फक्त एवढंच सांगेल की यश मिळतं, फक्त सातत्य ठेवायला हवं, कारण माझा पण हा पाचवा इंटरव्ह्यू होता. आधीच्या चार इंटरव्ह्यूमध्ये थोड्या थोड्या मार्कात पोस्ट गेली होती. फक्त एवढंच सांगेल की प्रिझर्वरन्स म्हणजे सातत्य, कन्सिस्टन्सी ठेवा, यश तुमचंच आहे.
अनेक विद्यार्थ्यांचे काहीतरी आदर्श असतात, तर आपले आदर्श कुणाला कुणाला आदर्श तुम्ही ठेवून हे सगळा अभ्यास केला?
माझे तर बाबासाहेब आंबेडकरच आहेत, कारण त्यांच्याकडूनच ही खूप प्रेरणा मिळाली. इथे एक फोटो आहे आंबेडकरांचा, रोज येताना मी तो पाहायचो आणि त्याच्यामधून अ, खूप अभ्यास करण्याचं मोटिवेशन मिळायचं. दुसरे जे आहेत ते अब्दुल कलाम होते आणि त्याच्यामुळं खूप मोटिवेशन मिळतं.
बरं, आता अनेक विद्यार्थी इथून शिकून गेल्याच्या नंतर ती जबाबदारी असते की पे बॅक टू सोसायटी. आपण काय म्हणजे काय करू इच्छिता आपण?
आता तर सध्या दोन तीन महिने आहे वेळ. माझा असा प्लॅन आहे की इथून थोडेसे प्री सेमिनार वगैरे घेऊन अ, जे यू पी एस सीची प्रिलिम सगळ्यात जास्त अवघड वाटते मुलांना, त्याच्याबद्दल मी गायड गायडन्स करण्याचं ठरवलं आहे. शमी सरांना सोबत बोललो मी आताच याबाबत. जे काही ट्रिक्स वगैरे, जे काही ठोकताळे वगैरे आहेत त्याच्या आपण सेमिनार घेऊ शकतो, म्हणजे ते प्लॅन करेल मी आता.
सांगा, या ग्रंथालयामध्ये तुम्हाला काय अजून सुधारणा व्हावी असं वाटतं?
पूर्ण आता या एरियामध्ये तर इतक्या भारी लायब्ररी नाही आहे बरं का, आणि ते खूप कमी म्हणजे दीडशे रुपये काहीतरी वर्षाची फी घेतात आणि त्याच्यामध्ये एवढे एसी, एवढं हे महानगरपालिका आंबेडकरून खूप सहाय्य करतात. आजूबाजूच्या लायब्ररीमध्ये आठशे रुपये वगैरे फी आहे. त्याच्यामुळे मी सांगेल सुधारणा करण्यापेक्षा खूप भारी लायब्ररी आहे, सगळ्यांनी जॉईन करावं असं एवढंच सांगेन.
आता माझ्यासोबत या भवनांचे अधिकारी कामटे सर आहेत, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, तुमच्या ह्या भवनातून विद्यार्थी मोठमोठ्या पदावरती अधिकारी झालेले आहेत. आज हा विद्यार्थी मोठ्या नव्वदाव्या रँकवर पास होऊन परत तुम्हाला भेटायला आलेला आहे, काय वाटतं तुम्हाला?
खूपच छान वाटतंय, कारण आता पुणे महानगरपालिकेचा आता यावर्षी पंच्याहत्तरावा वर्धापन दिन आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचा रौप्य महोत्सव आहे. हा एक सुवर्णयोग आहे आणि त्याच्यामध्ये आपले विद्यार्थी प्रदीप भंडारे यांनी नव्वदाव्या रँकने यू पी एस सी परीक्षा पास हे केलेली आहे. हा महानगरपालिकेच्या दृष्टीने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन याच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचा भाग आहे, खूपच आनंदाचा क्षण आहे.
आता या ठिकाणी अनेक विद्यार्थी या ग्रंथालयामध्ये अभ्यास करतात. सर, हे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. आता इथं स्टडी करणाऱ्या, अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना तुमचं काय आव्हान असेल, काय तुमचे मार्गदर्शन, काय काय सांगा?
इथं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मी हे करणाऱ्यांना मी एकच सांगेल की तुम्ही शिक्षण घेताना फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डो यांच्या विचाराने हे डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करा, त्यांचं व्यक्तिमत्व डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करा, यश तुमचंच आहे. आणि ज्यावेळेस आता प्रदीप प्रदीपला पण मी यांना पण सांगेल की ज्यावेळेस तुम्ही आता अधिकारी होऊन चाललात, अधिकारी ज्यावेळेस शासन करायचं आपल्याला, त्यावेळेस तुम्ही शिवछत्रपतींचे शासन त्यांनी कसं केलं ते तुम्ही डोळ्यासमोर ठेवून करा, तुम्हाला आयुष्यात कधीच अडचण येणार. दोन व्यक्तींचे दोन महान व्यक्ती आहेत, त्यांचे जर विचार घेऊन आपण चाललो तर आयुष्यात आपल्याला कधीच अडचण येणार नाही, असं मी यांना म्हणतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचे व्यवस्थापक कांबळे सर आहेत, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नव्यानेच ते रुजू झालेले आहेत.
मी इथं नव्याने रुजू झालोय, दोन महिने झाले. मी बघतोय विद्यार्थी आज सगळ्यात पहिल्यांदा विद्यार्थी संख्या मला जास्त दिसते आज पहिल्यांदा. म्हणजे ही माझी कंप्लेंट म्हणा किंवा काय नाही, मला असं वाटतं की सत्तर पंच्याहत्तर विद्यार्थी रोज निदान पन्नास टक्क्याच्या पुढे तरी पाहिजे, ते नाही आहेत. आता भंडारींनी जे यश संपादन केलं तर असे जर विद्यार्थी आले तर संपादन करणं जरा यश संपादन करणं अवघडच आहे थोडंसं. तर मला यांना मेसेज द्यायचा सगळ्यांना, हे आले त्यांना नाही, जे नाही येणार ते मी आता बघणार आहे हळूहळू की बाबा यामध्ये विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे. नाही तर बरेच विद्यार्थी माझ्याकडे येतात ते की सर आम्हाला जागा द्या इथं, आम्हाला जागा द्या, तर तो विचार मी नक्की करणार आहे. मी सगळ्यांना मी थोडंसं कडकमध्ये सांगतोय की तो निरोप बाहेरच्या विद्यार्थ्यांना गेला पाहिजे, कोण जे आलेले नाहीत ते, की बाबा इथं विद्यार्थी संख्या आली पाहिजे. आणि भंडारींचं पुन्हा एकदा अभिनंदन.
ग्रंथालयाचे ग्रंथपाल शैलेश तुरवणकर सर यांनी अनेक विद्यार्थ्यांना इथून मार्गदर्शन केलेलं आहे आणि बहुतेक भंडारी सरांना पण त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. असे शैलेश तुरवणकर माझ्यासोबत आहेत, त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घ्या आपण. अं, तुरवणकर सर, खरं तर तुम्ही या अं, ग्रंथालयाचे ग्रंथपाल होतात आणि आपण अनेक विद्यार्थ्यांना इथून मार्गदर्शन करून त्यांना अधिकारी घडवण्यासाठी किंवा त्यांना यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आज एक यशस्वी विद्यार्थी तुमच्या ग्रंथालयामध्ये आला, काय तुम्हाला वाटते, काय प्रतिक्रिया तुमची?
खरं तर फारच आनंदाचा क्षण आहे आज. हा कपिला षष्टीचा योग म्हणता येईल. हजार वर्षातून येणारा हा दुर्मिळ योग आहे. कारण एकतर सरांनी सांगितलं पण पुणे महानगरपालिकेचं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि परत पुणे महा आंबेडकर सांस्कृतिक भवनाचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. आणि त्याचबरोबर आंबेडकर सांस्कृतिक भवनाचा विषय असा आहे की त्याच काळात इथं आंदोलन पण चालू होतं आंबेडकर भवनाचं. फार मोठ्या पद्धतीने पुणे महानगरपालिकेच्या या वास्तूमध्ये एक वेगळंच वातावरण सगळं होतं. अशा या वातावरणामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या मताने किंवा चांगल्या भावनेने हे विद्यार्थी अभ्यास करतात. कुठेतरी त्याची दखल महानगरपालिकेने घ्यावी एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि या मुलांना अधिकाधिक चांगल्या पद्धतीच्या सुविधा, अजूनही मला असं वाटतं की यांना संगणक उपलब्ध व्हावा, या विद्यार्थ्यांना म्युझिक थेरपी, म्युझिक मेडिटेशन, की बाबा थोडासा वेळ भेटला तर त्यांना अजून एनर्जी चॅनलाइज होण्यासाठी त्यांना एक म्युझिक रूम मिळाला पाहिजे, त्यात त्यांनी थोडंसं रेस्ट मिळाली पाहिजे. अशा अनेक गोष्टी इथे रन करता येतील मुलांना. जसं आतांनी व्यक्त केली भावना, छान भावना व्यक्त केली की मुलांना गायडन्स दिला पाहिजे. सुदैवाने आता आपल्याच लायब्ररीचे विद्यार्थी असल्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या प्रकार पद्धतीने मार्गदर्शन करण्यासाठी या मुलांना त्यांनी इथे कार्यक्रम घ्यावेत, कॉन्फरन्स हॉलमध्ये थोडासा वेळ द्यावा त्यांनी त्यांचा बहुमूल्य, आणि या मुलांना तुमच्यातून अधिक प्रेरणा घेऊन ही मुलंही तयार व्हावीत असे तुम्ही प्रेरणेचे स्रोत व्हा त्यांच्यासाठी आणि वेळही द्या थोडासा. आणि आताही बरेचसे विद्यार्थी आपले जे आहेत ते चांगल्या पद्धतीने का अभ्यास करतायत. मला सांगायचं फार बरं वाटते सर की दोन हजार पाचला खऱ्या अर्थानं जेव्हा मी इथे आलो तेव्हा दोन हजार एक पासून होतो, मधल्या काळात मी गणेश कलाला गेलो. दोन हजार पाचला पाचच मुलं इथं बसायची. त्यातला एक प्राध्यापक होता तो नवरोजी वाडिया कॉलेजचा, तो टाइमपास म्हणून इथं बसायचा. तो असं लोकांचे हात बघायचं बोर्ड आणि इथं बसायचा टाइमपास, त्याला वेळ जायचा नाही, तिथं शिक शिक्षण झालं की इथं बसायचा. मी हे लय विचार करत होतो की बाबा हे लायब्ररी आपली वाढेल कशी काय. तर मनात विचार आला की ही जर स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी आपण जर केली, कारण मुलांना बाहेर फी देणं परवडत नाही, मग आपण ही जर मुलांना जर या पूर्व भागामध्ये ग्रंथालयाची वाणवा आहे तर या मुलांना आपल्याला कमी पैशात लायब्ररी देता येईल का? मग त्या स्पर्धा परीक्षेच्या मुलांना बाहेर बसणं फार परवडणारं नाहीये. मग ही लायब्ररी आपल्याला स्पर्धा परीक्षेची कशी करता येईल, म्हणून ती पुरं स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी आपण ही लायब्ररी विकसित केली.
आणि त्याचं नाव आपण संदर्भ व संशोधन ग्रंथालय ठेवू की बाबा याच्यात विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त बेनिफिट मिळावा. पण महानगरपालिकेच्या कुवतीनुसार, क्षमतेनुसार त्यांनी जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. साहेबांनी बरंच मदत केलेली आहे. आदरणीय कांबळे साहेब असतील, त्याच्या अगोदरच्या व्यवस्थापक लोकांच्या मदतीने, प्रेरणेने आणि सहकार्यामुळेच बऱ्याचशा सुविधा ज्या पाहतात तुम्ही, एसी बऱ्याचशा, सर तुम्हाला सांगतो, महानगरपालिकेची अतिशय स्पर्धात्मक परिस्थितीमध्ये देखील या एसी आपल्या लायब्ररीत आहे. इतक्या कमी पैशामध्ये आपण ही एसी देतोय, आपण कमी पैशामध्ये फर्निचर देतोय, बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीचं फर्निचर. कोणत्याही चांगल्या पुण्यात, पुणे शहरातल्या एमिनेंट लायब्ररीमध्ये जर गेलात तर त्यामध्ये असलेल्या सोयी सुविधांपेक्षाही चांगल्या सुविधा आमच्याकडे आहे. आता आम्हाला सेवक वर्ग पुरेसा नसल्यामुळे बऱ्याच गोष्टी आम्ही फेस करतोय, पण ठीक आहे, पण तरी आम्ही कॉम्पीट करतोय इतर लायब्ररीबरोबर आणि अतिशय प्रोडक्शन चांगल्या पद्धतीने मुलं सहकार्य करतात, अभ्यास करतात, पण जास्तीत जास्त बेनिफिट घ्यावा असं सरांनी त्यांची तळमळ व्यक्त केली की छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन महापुरुषांमुळे हा जो महाराष्ट्र घडलेला आहे ते विचार घेऊन पुढे जाणारे, त्या तळमळीने काम करणारी लोक या लायब्ररीतून तयार व्हावी.
सरांची मी धडपड खाली यायचो, मी चार नंतर यायचो, सरांची धडपड जाताना सर मला फक्त दिसायचे, बॅग घेऊन दिसायचे सर, फक्त हात दाखवायचे, ठीक आहे नाही बोललं. सरांना मी दोन तीन विद्यार्थी आम्ही अडून थांबायचो, सरांना बोलायचे, सरांना बोल नाही बोलत, ते ते आता काय अभ्यासामध्ये आहे, त्यांना त्यांच्या जाऊन द्या आणि त्यांना परत येऊन द्या, त्यांच्या जेव्हा होईल ना वेळ पण त्यावेळेस त्यांना भेटा आणि बोला, पण सरांना आधीमध्ये डिस्टर्ब करू नका. सरांचं खरंच खूप कष्ट आहे या ह्याच्या ह्याच्या एकट्याच्या कष्ट आहे, सरांच्या एकाच्या कष्टामध्ये एक नाही, त्यांचा आज मी तर सरांना बोललो त्यांचा आज परिवार असताना आपण त्या परिवारांचा सत्कार घेतला असता, कारण खरे हकदार ते लोक आहेत. सरांनी जे जे आज ते पण यश मिळाले, हा ते यश मिळवले ते सरांच्या ह्याच्यामध्ये बोलले सर ते असते तर आज आपल्याला खूप बरं वाटलं असतं. हा सत्कार सर्व विद्यार्थ्यांकडनं आहे, कामटे सरांकडनं आहे, कांबळे सरांकडनं आहे आणि आपल्या शैलेश सरांकडनं आहे.
स्टडी करणाऱ्या, अभ्यास करणाऱ्या एका विद्यार्थ्याची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सचिन कदम माझ्यासोबत आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की आपण ह्या लायब्ररीमध्ये सध्या अभ्यास करताय तुम्ही, कसं वाटतं तुम्हाला इथं अभ्यास करताना, काय वाटते, का ग्रंथालयाबद्दल काय सांगाल तुम्ही?
डॉक्टर बाबासाहेब सांस्कृतिक भवन अ, अभ्यासिकेमध्ये मी प्रथम शैलेश सरांचं खूप अ, अभिनंदन कौतुक करतो. तुम्हाला ह्या सगळ्या पायाभूत सुविधा दिसत असतील, ए सी, ह्या फर्निचर, हे सगळ्या सरांचं सहकार्य आहे आणि त्यांचा सर्व पाठिंबा आहे. आणि ह्याच्यामध्ये काही जरी अडीअडचणी असेल विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये आली असेल, कोणाला ॲडमिशन असेल तर सरांनी नेहमी सहकार्य केलेलं आहे. हे सर्व तुम्हाला सोयीसुविधा, पायाभूत सुविधा केवळ सर सह शैलेश सरामुळे आहे. ह्याच्या आधी तुम्हाला टेबल दिसले असतील, इथे दोन तिकडे दोन असे चार चार टेबल होते. पाठपुरावा करून शैलेश सरांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. ए सी असतील, तुम्हाला सांगते फॅन असतील, सगळ्या गोष्टी सरांनी अवेलेबल करून दिल्या आहेत. त्याच्यामुळे मुलांना अभ्यासासाठी खूप सहाय्य झालेलं आहे. आणि प्रदीप सरांचं सांगायचं म्हटलं तर प्रदीप सरांच्या अभ्यासामध्ये सातत्य चिकाटी आहे. त्यांचा हा पाचवा इंटरव्ह्यू आहे.
आणि त्यांच्या मेहनतीने त्यांना हे फळ भेटलं आणि आम्हाला अपेक्षित होतंच. ज्या दिवशी ते दिल्लीला इंटरव्ह्यूला इथून गेले होते त्यावेळेस ते आले, त्यांचे रूम पार्टनर आहेत मंगेश सर, त्यावेळेस ते बोलले की शंभर टक्के सरांचा रिझल्ट आहे. ज्यावेळेस ते दिल्लीवरून आले आणि इतका त्यांचा म्हणजे पोलाइटली स्वभाव आहे, ते अजून सुद्धा त्यांना मागाशी मी कॉल केला होता, सर तुमचं आम्ही सत्कार नियोजन करतोय, हा सर आम्ही येतोय, येतो, एवढा रिस्पेक्ट आहे.
प्रवीणजी, तुम्ही आत्ता इथं ह्या ग्रंथालयामध्ये अभ्यास करताय तुम्ही आणि तुम्हाला तुमच्या सोबतच अभ्यास करणारे सहकारी यशस्वी झालेले आहेत. तुम्ही स्टडी करताय, काय तुम्हाला वाटतंय?
नाही सर, बाबासाहेबांनी म्हटलं होतं की जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला शासनकर्ते जमात बनायची. तर हेच असे अधिकारी आहेत म्हणजे आपल्यातूनच पुढे जातात आणि म्हणजे खरी शासनकर्ते जमात यांच्या माध्यमातून आम्हाला पाहायला भेटली आज इथे. आता इथं माझे बरेच माझे मित्र आहेत की ते म्हणजे रेग्युलर अभ्यास करतात, सगळ्या फॅसिलिटीज आपल्याला पी एम सीने पुरवलेल्या आहेत. तर याच्यामधून अजून अधिकारी बऱ्याच मोठ्या प्रमाणात की ज्याच्या आता प्री निघाल्यात, बऱ्याच जणांच्या प्री निघाल्यात, काही मेन्सचा अभ्यास करतायत आणि प्रत्येक जण म्हणजे प्रत्येक टप्प्यावर जात आहे, सगळेजण आपले हे करतायत, कन्सिस्टन्सी ठेवतायत. फक्त मला हेच म्हणायचं आहे की आता यांनी हे बोलले बोलताना बोलले प्रत्येक भंडारे सर की त्यांचा पाचवा अटेम्प्ट होता आणि पाचव्या अटेम्प्टमध्ये ते सक्सेस झाले. तर होऊ शकतं की प्रत्येकाचं जे हे आहे म्हणजे काय म्हणतात त्याला जे सक्सेस आहे ते कोणाचं लवकर भेटतंय, कोणाचं थोडा उशीर लागेल, पण एक सातत्य त्यांच्या बोलण्यामध्ये पण ती गोष्ट आली की सातत्य टिकवून ठेवलं तर नक्कीच यश आपलं आहे. आणि अधिकारी वर्गाने आपल्याला जे सांगितलं की सातत्य तुम्ही टिकवून ठेवा, नक्कीच यश आपल्याला मिळणार आहे. आणि बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे की आपल्याला शासनकर्ते जमात बनायचं, तर ते नक्कीच एक दिवस पूर्ण होईल.